Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur. वाळवा, आष्टा आणि ईश्वरपूर भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Ishwarpur या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा.
आपल्या त्वचेवरील तीळ, मस्सा, चामखीळ काढून टाका केवळ एका मिनिटात आणि अगदी कमी खर्चात. विट्यातील डॉक्टर प्रवीण बंडगर यांची अत्याधुनिक लेझर ट्रीटमेंटद्वारे उत्कृष्ट उपचार पद्धती. रक्तस्राव नाही, वेदना नाही, जखम नाही आणि त्वचेवर डाग देखील पडत नाही. पत्ता बंडगर मुळव्याध हॉस्पिटल, एस टी स्टँडच्या बाजूला, सावरकर नगर, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. वाळवा तालुक्यातील वाघवाडीजवळ एसटी बसचा भीषण अपघात झालाय. रस्त्यावरील खड्डा चुकवताना चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने हा भीषण अपघात झालाय. ईश्वरपूर कोडोली या एसटी बसच्या अपघातात बसमधील वीस ते पंचवीस प्रवासी जखमी झालेत. या अपघातानंतर जखमी प्रवाशांना बसच्या खिडक्या फोडून बाहेर काढण्यात आलंय. एसटी बसच्या या भीषण अपघातामुळे परिसर अक्षरशः हादरून गेलाय. इस्लामपूर आगाराच्या इस्लामपूर कोडोली एसटी बसचा वाघवाडीजवळ आज सोमवार दिनांक एक सप्टेंबर रोजी दुपारी दीडच्या सुमारास भीषण अपघात झाला असून या अपघातात बसमधील सुमारे वीस ते पंचवीस प्रवासी जखमी झाले आहेत. रस्त्यावरील खड्डा चुकवताना चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. या अपघाताबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की इस्लामपूर आगाराची शिवपुरी लाडेगाव चिकुर्डे मार्गे जाणारी इस्लामपूर कोडोली ही बस दुपारी एक वाजता इस्लामपूरमधून निघाली. दुपारी दीडच्या सुमारास ही बस वाघवाडीच्या पुढे असणाऱ्या एन डी पाटील शुगर कारखान्यासमोर आली. यावेळी अरुंद रस्ता असल्याने समोरून येणाऱ्या वाहनांना बाजू देताना आणि रस्त्यावरील खड्डे चुकवताना चालकाचा बसवरील ताबा सुटला. त्यामुळे ही बस रस्त्यावरून खाली उतरून झाडावर जाऊन जोरात आदळली. ही बस प्रवाशांनी खचाखच भरली असल्यामुळे अपघातानंतर प्रवाशांनी जीवाच्या आकांताने आरडाओरडा सुरू केला. या अपघातात बस एका बाजूला करली, मात्र झाडाला बस धडकल्यामुळे सुदैवाने बस पलटी झाली नाही. यावेळी बसचा दरवाजा खाली गेल्याने प्रवाशांना लवकर बाहेर पडता येत नव्हते. दरम्यान रस्त्यावरून जाणाऱ्या लोकांनी एसटी बसच्या खिडक्या तोडून प्रवाशांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. एसटी बसच्या या भीषण अपघातामुळे परिसर अक्षरशः हादरून गेला असून या अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय हरुगडे यांचे पोलीस पथक तसेच इस्लामपूर आगाराचे अधिकारीही घटनास्थळी तातडीने दाखल झाले. यानंतर जखमी प्रवाशांना मिळेल त्या वाहनातून रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. यावेळी जखमी प्रवाशांवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू झाले आहेत.
Geo Marathi, ते धडक ते धडक.